Good morning, good morning guys. चला, आता आमचं आंघोळ वगैरे करून आता आम्ही चाललो आहे Kashi विश्वनाथ बाबाच्या दर्शनाला. काल आपली गंगा आरती झाली संध्याकाळी आणि आज अर्ली मॉर्निंग. आता बघा, तुम्हाला टाईम दाखवतो, 4 वाजलेत, सकाळचे 4 वाजलेत आणि आम्ही आता चाललो आहे दर्शनाला. जर बाबांची कृपा असली तर आम्हाला स्पर्श दर्शन पण मिळेल. स्पर्श दर्शन म्हणजे मंदिराच्या आतमध्ये शिवलिंगला स्पर्श करायला मिळतं आतमध्ये गाभाऱ्यामध्ये. बघूया आता. चला, भोलेनाथ महाराज की जय. मी मंदिरला जाणार, मंदिर दर्शन करणार बाबांचं आणि त्याच्यानंतर थोडंसं घाट फिरणार. जमलं तर बोटने पण आम्ही थोडी बोट राईड करू, तुम्हाला पण दाखवू. सगळे झोपलेत आणि आम्ही आता चाललोय दर्शनाला.
सुबह बनारस गए?
हाँ.
सुबह बनारस जो आरती होता है.
बनारस नहीं, सुबह नहीं गए. वो कितने बजे होता है?
वो होता है 5, 5:15.
5:15 बजे. तो अभी दर्शन हो जाएगा तो वो कौन से घाट पे होता है?
5 बज के 10 मिनट. 80 घाट.
हाँ, 80 घाट पे. तो अभी आज अच्छा.
मोदी वाले. आप दशाश्वमेध घाट गए थे?
हाँ.
अब पानी साफ होता नहीं है बहुत.
नहीं, हम तो शाम को गए थे, पानी तो दिखा ही नहीं. मैंने क्या, गर्दी इतना था, इतना. बघा, आम्ही आता पोचलोय बाबाच्या दरबारात आणि आता आमचं दर्शन होणार आहे. जय भोलेनाथ. आता आम्ही चाललोय कॉरिडॉरमध्ये मंदिराच्या आणि बघा, बनारसच्या गलियांमधनं चाललोय, बनारस की गलिया. आणि इथे जागोजागी पोलीस आहेत आपल्या हेल्पसाठी. सकाळचे वाजले 5:15 आणि आता आम्ही निघालेलो आहे. ओम ज्योतिर्लिंग महादेव मंदिर, शंकराचार्य चौक जाण्यासाठी इकडे आहे आणि घाटला जायला इकडे आहे. हे बघा, बघू शकता धुकं किती आहे. सकाळचे 5 वाजलेत, काही दिसत नाहीये. आणि हे आपल्या अहिल्याबाई होळकर यांचा स्टॅच्यू बनवलाय, राणी अहिल्याबाई होळकर. चाललोय काळभैरव बाबाच्या दर्शनाला. पहा, विश्वेश्वरचं आमचं दर्शन झालेलं आहे, स्पर्श दर्शन झालं जे बाबांच्या कृपेने आम्हाला मिळालं. खूप दर्शन म्हणजे आम्हाला शिवलिंगला हाताने दर्शन घ्यावं, पाया पडता आलं. कालभैरव बाबाचं दर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही चाललोय घाटवर. बनारस की गली में घूम रहे हम. मणिकर्णा द्वार.
कचोरी गल्ली इथं आपण गेलेलो ना मागाशी. कुठे? इकडे का? मी पोचलेलो आहे मणिकर्णिका घाटवर आणि इथे बघा तुम्ही, जे आपल्याला हे लोकातून जे आपले परिजन निघून जातात त्यांची आत्म्या शांती लावावी म्हणून त्यांचं देह इथे घेऊन अंत्यसंस्कार केले जातात. असं बोललं जातं की थेट स्वर्गात जाण्याचा हा मार्ग आहे आणि जवळ ही आपली गंगा मैया आहे. तर तुम्ही बघू शकता, खूप भावूक असे क्षण आहेत, पण तुम्हाला दाखवण्याकरता आम्ही हे रेकॉर्ड करतोय. धन्यवाद. बाहेर गंगा द्वारकडे जो रस्ता जातो त्या रोडला अगदी बाहेर हा एक छानसा हॉटेल बनवलेला आहे. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे काउंटर बनवलेले आहेत. उडुपी एक्सप्रेस, मुंबई टू उडुपी या हॉटेल आपल्या याचीच ही शाखा आहे. इथे अशी स्वीट्स, कूलिंग पॉइंट आणि हा इकडे मेनू पण लावलेला आहे.
हमको बता
कूलिंग पॉइंट कितने बजे चालू होता है ये सुबह? 6 बजे. और बंद कितने बजे होता है? 11 o'clock रात को.
पोहा नहीं मिलता आपको?
Okay, thank you. Kachori.
Guys, आम्ही आता कचोरी खातोय, इथली फेमस आहे.
फेमस, बनारस की फेमस कचोरी.
जर आम्हाला टेस्ट आवडली तर नक्की ट्राय करायला या तुम्ही पण.
ते वेगळं आहे. हा एक बाबाचा खिचडी बाबा का मंदिर. ही इथे खिचडी बनते बघा, खिचडी एवढी म्हणजे कशा प्रकारे बनवली जाते बघा. आता आम्ही पुन्हा आज आलेलो आहे दशाश्वमेध घाट. रात्री जिथे गंगा आरती झालेली तिकडे आलेलो आहे. बघा धुका बघा, 8 वाजलेत आणि एवढी गर्दी, एवढी अजून धुका आहे. समोरचा माणूस दिसत नाही. जय गंगा मैया की
जय.
आता आम्ही चाललो आमच्या रूमवर पुन्हा. मनालीला रबडी खायची होती, या मॅडमना मलई खायची होती, पण आता ते बंद होतं. Let's go. चला आता निघतो आम्ही सारनाथला आणि संकटमोचन हनुमान आणि इतर जे साईट सीन राहिले जात वाराणसीचे ते करून घेतो आणि मग लवकरच पुन्हा तुम्हाला अपडेट देतो कसं कसं कुठे कुठे फिरतोय आज दिवसभरामध्ये. ते आता आम्ही जस्ट आमचा ब्रेकफास्ट केला. सगळ्यात पहिले आम्ही सकाळी तुम्हाला दाखवलं की आम्ही Kashi विश्वनाथ दर्शन घेतलं आणि आता पुन्हा निघतोय पुढच्या प्रवासासाठी. तर स्टे ट्यून आहे. आम्ही चाललो आता, आम्ही काय जिन्याने जातो, तुम्ही लिफ्टने या, बघू कोण पहिले पोचता. ओके, तुमच्या आधी आलो. काय म्हणाली, तू येणार होती ना आधी? हा, कुठं झाले? चला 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 गाईज, आता आम्ही चाललेलो आहे सारनाथला. इथून आमच्या हॉटेलपासून ते 12 ते 15 किलोमीटर आहे. ते अजून एक 40 मिनिट्स लागतील आम्हाला. रेल्वेच्या पटरीच्या बाजूने रस्ता झालाय शॉर्टकट. काय बोलते म्हणाली, झोप आली आहे काय? मनाली आमची आज सकाळी 3 वाजता उठली आहे आणि अजून जागी आहे. मग रात्री 3ला, 2ला 3ला झोपणारी मुलगी ती 3ला उठली आहे. Varanasi junction station, Varanasi station खूप मोठं आहे स्टेशन हे. प्रिंटिंग प्रेस खूप नावाजलेलं हिंदी पेपर आहे हा. गाईज, आता आपण पोहोचलेलो आहे सारनाथला. तर हे बघा, हे आपण आता एंट्री करतोय. पुढचं आपलं जे काय असेल ते हे सर सांगतील. आपका नाम क्या बोला?
विनय पांडे.
विनय पांडे जी. पहले कहाँ पे जाएंगे हम?
पहले हम लोग देखेंगे थाई मोनेस्ट्री.
ओके. आता आपण चाललोय थाई मोनेस्ट्रीला. हे म्हणजे जे काय आहे ते सगळं आपले गौतम बुद्धांच्या जीवनावर आधारित आहे. त्यांनी इथे उपदेश घेतला होता आणि बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी ते इथूनच पुढे गेलेले होते.
नाथ ने अपने 5 स्टूडेंट को उपदेश दिया था, जिनका नाम था कुंडली, बप्पा, भद्या, असजीत, महानाम। बुद्ध मतलब ज्ञान होता है। सारनाथ को बोधिज्म बर्थ प्लेस बोलते हैं। बौद्ध धर्म की शुरुआत यहीं से हुई है। भगवान बुद्ध का जन्म कहाँ हुआ? लुम्बिनी, नेपाल। गया बिहार में ज्ञान मिला, उपदेश दिया सारनाथ में, देहांत हुआ कुशीनगर गोरखपुर। बनारस में मेन दर्शन किसका होता है? काल भैरव। काल भैरव Kashi के कोतवाल है, उनका दर्शन नहीं करेंगे सब दर्शन अधूरा है। वो Kashi के चौकीदार है, उनका दर्शन करना बहुत जरूरी है। विश्वनाथ जी मुक्तिधाम। तो हम लोग चलेंगे, पहले अलग अलग मुद्राएं देखेंगे, ठीक है।
आता आम्ही आलेलो आहे थाई टेम्पलमध्ये, जिथे बुद्धांचे विविध मुद्रा मध्ये बनवलेले आहेत स्टॅच्यू. बघू शकता, गोल्डनमध्ये आहेत. अप्रतिम अशा मूर्ती आहेत सगळ्या या. स्टॅच्यू आहे हा गौतम बुद्धांचा. मी आत्तापर्यंत बघितलेला सर्वात मोठा आहे. गौतम बुद्धांची 80 फुटाची मूर्ती आहे. खूप मोठी मूर्ती आहे. आणि हे त्यांच्या आईचा स्टॅच्यू आहे, माता महामाया. माता महायांचा स्टॅच्यू आहे हा. आणि हा गौतम बुद्धांचा वॉकिंग गौतम बुद्धा, जो तुम्ही सगळीकडे बघितला असेल, आपल्या करन्सीवर पण आहे. बनारसी साडी बनवायचं काम चालू आहे. हँडलूम वर्क बघा कसं चालू आहे, एकदम छान प्रकारे आणि एकदम नॅचरल पद्धतीने, जुनी पद्धत आपली.
डिजाइन है पूरा वर्क 650 से स्टार्टिंग होता है, 650 का पड़ेगा। इसमें अलग अलग कलर भी मिलते हैं, 10 कलर मिलेगा आपको। लाइनिंग है सर। मोबाइल बंद कर दीजिए, अलाउ नहीं दिखा दो।
नमस्कार. आता आम्ही एक आर्ट गॅलरीमध्ये गेलेलो. तिकडे साडी वगैरे म्हणजे समोरच बनवून देतात आणि खूप चांगल्या प्रकारच्या साड्या होत्या, पण आम्हाला काही घ्यायचे नव्हत्या, त्याच्यामुळे आम्ही काही घेतली नाही. पण तुम्ही व्हिजिट करा. आणि हे समोरच थाई बुद्धिस्ट मॉनेस्ट्री होती, आम्ही तिथे जाऊन आलो. खूप चांगले चांगले तिथे आपल्या गौतम बुद्धांच्या जीवनावर आधारित स्टॅच्यू बनवलेले आहेत विविध मुद्रांमध्ये. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा सारनाथला. Thank you.
इथे आम्हाला बघा कोणता आयटम भेटला. आपले चंदर भाऊ मांजरे यांचा पुडी भाजी हा पदार्थ इथे मिळालेला आहे, जो आपल्या इथे कधी मिळत नाही, तो इथे शिकून गेलेला होता पुडी भाजी. चंदड, धन्यवाद. आता आम्ही सारनाथला पाणीपुरी खातोय, संदीप चाट भंडार यांच्या इकडे. हॅलो गाईज, आता आपण पोहोचलोय BHUला, बनारस हिंदू युनिव्हर्सिटी. आपण कॅम्पस बघताय, खूप मोठं कॅम्पस आहे. आपल्याला जो कळस दिसतोय तो आहे न्यू Kashi विश्वनाथ महाराज मंदिरचा.
हाँ, इसको बेला
Kashi हिंदू विश्वविद्यालय श्री विश्वनाथ मंदिर, इसको बिर्ला मंदिर भी कहा जाता है, असं आत्ताच आम्हाला समजलं. खूप छान प्रकारे असं बनवलेलं आहे आणि हा परिसर पण खूप मोठा आहे. खूप एकदम बसण्याची साठी पण सोय आहे. प्लस मंदिराचं म्हणजे बाहेरूनच एवढं मोठं वाटतंय, तर बघूया आतमध्ये गेल्यावर आपल्याला समजेलच लवकरच. चला तर आपण जाऊया आता आतमध्ये. खूप साऱ्या मोठ्या मोठ्या घंटा पण आहेत तिथे बघा. गार्डन आहे बसण्यासाठी, म्हणजे तुम्ही पूर्ण परिवारासह आले तर काय हे नाही. अप्रतिम असं काम आहे मंदिराचं. खूप मोठा पॅसेज आहे हा. आतमध्ये बाबांचे शिवलिंग आहे. इथे नंदी महाराज इथे विराजमान आहेत बरोबर पिंडीच्या समोर. पहिल्या माळ्यावर पण तुम्ही जाऊ शकता, पण आम्ही काय जात नाहीये. पण आहे म्हणजे टाइम स्पेंड करायचं आणि प्लस देवाचं दर्शन पण होतं. खूप छान. बनारस हिंदू युनिव्हर्सिटी Shree Kashivishwanath Mandir हे नवीन बनवलं गेलेलं आहे. सयाजीराव गायकवाड ग्रंथालय. आणि आता आपण आलेलो आहे प्रोफेसर कॉलनीमध्ये. हे पूर्ण प्रोफेसर लोकांची कॉलनी आहे.
नाही, ऑल ओव्हर इंडियामधनं इथे शिकण्यासाठी येतात. हां, इंडिया, आउट ऑफ इंडियासुद्धा. हां, हॉस्टेलला जे असतात बाहेर नाही येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल्स आहेत. बघा, आता आपण पोहोचलेलो आहे जय सियाराम संकटमोचन हनुमान मंदिरमध्ये. हा सुद्धा बनारसमधला एक प्रख्यात मंदिर आहे आणि इथे तुम्ही गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे आतमध्ये. ॲक्च्युली आमचे दर्शन पण झालेलं आहे, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, खूप गर्दी आहे इथे. नमस्कार, आता आपण पोहोचलेलो आहे श्री सत्यनारायण तुलसी मानस मंदिर. तुलसी मानस मंदिर हा फेमस आहे. बघा, सत्यनारायण भगवानचा तुलसी मानस मंदिर. इकडे गार्डन आहे, या साईडला सुद्धा गार्डन आहे लोकांना बसण्यासाठी, भाविकांना. सत्यनारायण भगवानचं मंदिर आहे, पूर्ण संगमरवरी लादीने बनवलेलं आहे सभोवताली चारी बाजूला तुम्ही बघू शकता. बघा, आता आपण आलेलो आहे दुर्गा माता मंदिर परिसरात. हे तुलसी मानस मंदिर पासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे चालत. Kashi मध्ये असं बोललं जातं की बनारसमध्ये म्हणजे मंदिरांचं भंडार आहे. तुम्ही ज्या गल्लीमध्ये जाल, ज्या रस्त्याने जाल, त्या रस्त्याला एक तरी मंदिर आहे. आदी माता श्री दुर्गा यांचं मंदिर आहे. आणि हे इथून सुद्धा एंट्री आहे ना. बघा.